पठारवाडीकर. चौथ्या सीमीतले बैलगाडी मालक आयशा अमीर पटेल फौजी वाडेकर. पाचव्या सीमीतले बैलगाडी मालक. गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आली. हिंद केसरी कोण ठरतोय? 9 गाड्यामध्ये सुंदर अशी अटी तटीची लढत चालू आहे. हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. मागा सलग 4 मैदानाचा एक नंबरचा मान आणि याही मैदानाचा एक नंबरचा मानकरी. गरीबाचा बैल म्हणून बैलाला संबोधलं जातं आणि एक बैल काय करू शकतो ते या ठिकाणी अख्ख्या दुनियानं बघितलं. फक्त बैलाला प्रेम लावा, लळा लावा.
गाढ़े रसीले आमों से बना स्लाइस, रस ऐसा कि बस ना चलेगा.
लचके कमरिया हुला
माणसांचा आनंद गगनात मावन असा झाला.
परफेक्ट बैलेंस वाले करलॉन मैट्रेस, लाइफ बनेगी हुला हुला.
गरीब हा गरीब राहत नसतो, फक्त संयम पाहिजे. मालक बघा कसं आहे, म्हातार वयात या ठिकाणी बैल दावणीला झाला आणि मालक या ठिकाणी करोडपती होऊन या ठिकाणी जास्त श्रीमंत झाला. असे या ठिकाणी बाळासाहेब माने धरणीची घाट.
Abhishek.
गाडी फायनलला पात्र.
वळा सेमी फायनल 3 वळा. आपला माणूस कॅमेरा म्हणून टिकल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला. हिंद केसरीकडे वाटचाल. जुना बैल पोळा मैदान, माळशिरसकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी 3 बोलतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल लक्ष, आड्याल राजा आणि निर्वाद वर्चस्व. गाडी आली रे. वाचला थोडक्यात. आता बैलानं बरोबर मागणं शिंग घातलं होतं, पडला म्हणून वाचला.
सेमी फायनल 3 चा निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं दादा ड्रायव्हर ढवळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले शिरवळकरांचा 4x4 Gaja आणि डावीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ पेटकरांचा राजा. सुंदर अशी गाडी आणि राजा आणि गजाची दादा ड्रायव्हर ढवळकरांनी गाडी फायनलला पात्र.
वळा सेमी फायनल या मैदानातला 4 वळा. 4 मध्ये एकला स्वयंभू हनुमान प्रसन्न रणविजय महादेव वाघमोडे तिरवंडी. 2 ला आई गावदेवी प्रसन्न सारांश जय शेलार आरवडी. 3 संत गजानन महाराज बुलढाणा एक्सप्रेस सुंदर. 4 साहिल प्रतिष्ठान द्वारली. 5ला नंदनी अग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाचुर्ली. 6ला जाकमाताई प्रसन्न दत्त ग्रुप प्रतिष्ठान ऐरवडे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमी फायनल या मैदानातला 4 बोलतोय. अड्याल बहादर पळतोय, पड्याल तरण पळतोय. सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. हो येऊ द्या गाडी येऊ द्या. आणि लक्षात घ्या, हो हसून मारणारे या ठिकाणी माणसांचं पाय बघून हसून मारा. तोंडावरती आपण हसून मारलाय, तोंडावरती वन उठलाय, डोळ्यावरती लागले, रगात यायला लागले बघा. हसून मारताना पायात आपण वापर करा. सेमी फायनल 4 चा निकाल. सेमी फायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी. असं वागू नका, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असा हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी 5 पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग 4 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र. चला चला मागा, चला मागा. सेमी 6 वळा.
मागा सेमी फायनल 6 वळा. चला मैदान मोकळं करा आणि गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. बापू वळवा 6. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी MG jewellers Mysore Babuseth Mane Gharniki Oglewadi या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सलग 4 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी आज सुद्धा फायनलला पात्र झाला. आता बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी, MJ jewellers मैसूरकरांचा राजा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाबाई पाहिला. सुंदर गाडी आणली अच्छू ड्रायव्हर रेठरेकरांनी, गाडी फायनलसाठी पात्र.
वळा सेमी फायनल 6 वळा. 6 मध्ये एकला तलेश्वर प्रसन्न आयशा ND Seth Patil Nevari Mumbai, 2ला सेवागिरी प्रसन्न दीपक निगडे नेर, 3ला कुमारी निधी भास्कर पाटील पनवेल, 4ला सिद्धनाथ प्रसन्न सई राहुल पांढरे चिखली, 5ला चिमण्या ग्रुप वेळापूर, 6ला ज्ञानेश्वर धनाजी तोडकर तिरवंडी, 7ला गारवा ढाबा गारडी, 8ला बिरोबा प्रसन्न सोनबावाडी गोरडवाडी आणि 9ला आराध्या एंटरप्राइजेस निडळ. हा सेमीफायनल या मैदानातला गाड्या सुटल्या.
पूर्वक धन्यवाद.
सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6चा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? 2 कडाच्या 2 गाड्या बाद झाल्या. मधल्या एकूण 7 गाड्या पाहताय. 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? वाटचाल हिंद केसरी इकडं अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा पड्याल. अतिशय सुंदर आणि बाबांचं निर्वाद वर्चस्व. सेमीफायनल 6चा निकाल आणि गाड्या सुटल्या आणि 9 वरती आहेत पक्ष 78 78 या मैदानातला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. गाड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासूर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव, मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बक्या भाई. गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 8 सुटला. मधनं एक जण सुपरफास्ट बाहेर गेला. लढत चालू आहे एकूण 8 गाड्यात कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अतिशय सुंदर गाडी बोलते. मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह अतिशय सुंदर. काय गरज आहे का हो फुटणं मैदान बघायची?
सुटला आणि 9 मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली. 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्यामध्ये महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल रायफल, पड्याल कॉकटेल, तिकडं मथुर आणि आड्याल इकडे भुंगा. अतिशय सुंदर. माणसं माणसं नाही, तू बैलाला कळतंय, माणसांना कळत नाही. काय झालं माणसामुळे डोळ्यानं आपण बघितलं. असं करू नका राव. कॅमेराकडे निकाल गेला, कॅमेराकडे निकाल गेला. कॅमेराचा आधार घेऊन शेवट सेमी 9चा निकाल दिला जाईल. आम्ही सांगायचं काम करत असतो, परंतु प्रेक्षक काय ऐकत नाही. या फायनलचे बैलगाडी मालक यावो इकडे चला. फायनल पात्र बैलगाडी मालक चला. पहिल्या सीमेतले बैलगाडी मालक शुभातात्या मांगडे विंगकर चला या इकडं. दुसऱ्या सेमीतले बैलगाडी मालक विशाल माने चरेगावकर या इकडं. तिसऱ्या सेमीतले बैलगाडी मालक विराज नानासाहेब पिसे. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एकचा रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? सगळ्यांचाच कस इथं पणालाय. लढत चालू आहे. पड्याला आदत पळतोय, आड्याला भाद पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातार पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तात्या आणि आड्याल दिलपा, तात्या की दिलपा. अतिशय सुंदर. वय झालंय परंतु अंगात अजून तीच रग आणि तीच धमक. वळवा मागा सेमी 2 वळवा, मागा सेमी 2 वळवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कशी लढत आहे? जिगरबाज बैल आहे आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत चालू आहे, अटी तटीची लढत आहे. चुरसबाज सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्या ड्रायव्हरनं. अतिशय सुंदर वयानं म्हातारा आहे, परंतु अंगात रेग आणि धमक आहे असा हा बाळू ड्रायव्हर शहापूरचा.
शहापूरकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, सरपंच महेशदादा माने आणि गणेश माने चरेगावकरांचा उजवीला पाहिला 4511 स्वामी आणि डावीला पाहिला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर तावडी फलटण आणि समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा साई पळाला. साई.